शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने नांदेड येथे जल्लोष साजरा करण्यात आला. सविस्तर बातमी अशी की महाविकास आघाडीचे उमेदवार वसंतराव चव्हाण हे निवडून आल्यानंतर शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने घोषणाबाजी करत जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी असंख्य शिवसैनिक व पदाधिकारी उपस्थित होते. हा विजय सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा असून प्रस्थापितांविरुद्ध सर्वसामान्यांचा विजय आहे. त्याचबरोबर नांदेडचा सातबारा हा कुठल्याही व्यक्तीचा नसून तो नांदेड जिल्ह्यातील सर्वसामान्य मतदार राजाचा सातबारा आहे, अशी बोचरी टीका देखील यावेळी शिवसेनेच्या वतीने करण्यात आली आहे.
महाविकास आघाडीचा हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय श्री बाळासाहेब ठाकरे यांचा, हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं.
आनंदोत्सव साजरा करण्यात येत आहे, काय सांगाल यावर?
काय नाही, आज महाराष्ट्रामध्ये नांदेडचा विजय हा म्हणजे देशातल्या इतिहासात एक दखल घेण्यासारखा विजय झालेला आहे. नांदेडमध्ये भारतीय जनता पार्टीने ज्या पद्धतीनं तोडफोड करून आमदार, खासदार, माजी मुख्यमंत्री पळवले आणि त्यानंतर सगळी धुरा ही सर्वसामान्य कार्यकर्त्यांवर आली होती. त्या निवडणुकीमध्ये शिवसेनेच्या वतीने आमच्या उत्तर, दक्षिण, सिडको, हडको सर्व भागातील शिवसैनिक यांनी सर्वांनी हिरिरीने भाग घेतला. सर्व शिवसैनिक ह्या गद्दारीला कंटाळले होते, चीड होती कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आणि ती चीड करण्याची हीच योग्य वेळ होती. मतपेटीतून आपली चीड व्यक्त करायची होती, त्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. हा विजय सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा आहे, हा स विजय नांदेडच्या जनतेचा आहे, हा विजय आदरणीय वसंतराव साहेबांचा आहे आणि यामध्ये सर्वात मोठा विजय हा महाविकास आघाडीचा झालेला आहे. त्यामुळं गद्दारी, धोकेबाजी, खोके, सरकार पलटी मारणे याचा हिशोब या नांदेडच्या जनतेने केलेला आहे. आणि नांदेडच्या जनतेच्या सातबारेचा विषय हा प्रत्येक मोठमोठ्या नेत्यांनी भाषणात केला की आमची सातबारा, त्यांची सातबारा, तर ही सातबारा कोणाच्या बापाची नाही, नांदेडची सातबारा ही नांदेडच्या जनतेची आहे, हे नांदेडच्या जनतेने दाखवून दिले. आणि नांदेडच्या जनतेचा कोणी मालक नाही, तर नांदेडच्या जनतेने प्रत्येक वेळेस सेवक निवडला आहे. आणि जर कोणाला मालक होण्याची इच्छा होती आणि त्यांना वाटू लागलं होतं की पाच वर्षात आम्ही नांदेडचे मालक झालो, तर त्या नांदेडच्या जनतेने आमचा मालक कोणी नाही, आम्ही आमचे मालक आहोत, आम्ही आमच्या मताचे राजे आहोत हे दाखवून दिलं.
आज आनंद उत्सव साजरा.
आणि आज हा आनंद उत्सव सर्वांचाच आहे. आपण एकट्याने कोणी क्रेडिट घेण्याचं याच्यात काही श्रेय असं नाही आहे. त्यामुळं प्रत्येक गरिबातला गरीब कार्यकर्ता हा विजय बूथ प्रमुखांचा आहे, हा विजय बूथवर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा आहे, हा विजय रस्त्यावर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा आहे. या विजयाचे शिलेदार हे सर्व महाविकास आघाडीच्या घटक पक्षातील शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, आम आदमी पार्टी, समाजवादी पार्टी, जेवढे काही मित्र घटक पक्षांच्या कार्यकर्त्यांनी काम केलं, हा विजय सर्वांना समर्पित आहे.